महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan पाचच्या टुलकिट संबंधित व्हिडिओमध्ये मी मानसी गोठणकर तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. आता आपण टूलकिटमधील पहिला थीमॅटिक क्षेत्र म्हणजे भूमी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. भूमिवन, हरित आच्छादन आणि जैवविविधता. वातावरणीय बदलांचा महाराष्ट्रातील हरित आच्छादनावर आणि जैवविविधतेवर प्रतिकूल परिणाम होत आहे. राज्यातील वने आणि नैसर्गिक संसाधनांची सातत्याने होत असलेली हानी थांबवणे आणि हरित क्षेत्राचे संवर्धन करणे आवश्यक आहे. हे लक्षात घेऊन वातावरणीय बदलांचा सामना करण्यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय कृती योजना नॅप सी सी अंतर्गत आठ योजना सुरू केल्या आहेत. त्यांपैकी एक म्हणजे ग्रीन इंडिया मिशन, जे फेब्रुवारी दोन हजार चौदापासून कार्यरत करण्यात आले. ग्रीन इंडिया मिशनचे उद्दिष्ट म्हणजे कमी होत असलेले वन आच्छादनाचे संरक्षण, त्यात सुधारणा करणे आणि नवीन वनक्षेत्रात वाढ करणे आहे. या मोहिमेअंतर्गत तेहतीस टक्के हरित कवच म्हणजे ग्रीन कव्हर साध्य करण्याचे उद्दिष्ट आहे. तसेच दोन हजार तीसपर्यंत दोन पॉईंट पाच अब्ज टन कार्बन उत्सर्जन कमी करण्याचे लक्ष्य आहे. वनांचे संवर्धन, वृक्षारोपण आणि जैवविविधतेचे समतोलन राखणे हे वातावरणातील बदलांना तोंड देण्यासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. वनीकरण आणि हरित क्षेत्र निर्मितीचे अनेक फायदे आहेत, जसे की पर्यावरणातील कार्बन शोषून घेणे, मातीची धूप होण्यापासून वाचणे आणि वातावरणावर थंड प्रभाव होणे. या इंडिकेटर्समधील कामे करून आपण संयुक्त राष्ट्राने दिलेले शाश्वत विकासाची उद्दिष्टे साध्य करू शकतो. भूमी हा थीमॅटिक एरिया दोन भागात विभाजित केलेला आहे. पहिला हरित आच्छादन आणि जैवविविधता, दुसरा घनकचरा व्यवस्थापन. याला एकूण गुण चार हजार सहाशे पंचवीस आहेत. आपण आता भूमी या थीमॅटिक एरियाचा पहिला भाग बघूयात. हरित आच्छादन आणि जैवविविधतामध्ये एकूण नऊ इंडिकेटर्स आहेत व त्याचे गुण हे तीन हजार दोनशे पंच्याहत्तर आहेत. One point one point one Majhi Vasundhara Abhiyan दरम्यान लावलेली आणि जगवलेली एकूण झाडे, यासाठी सहाशे गुण ठेवण्यात आलेले आहेत. वातावरणीय बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला तेहतीस टक्के हरित कवच ग्रीन कव्हर साध्य करायचे उद्दिष्ट आहे. एक पेड माँ के नाम योजनेअंतर्गत वृक्षारोपण करू शकतो. या इंडिकेटरच्या माध्यमातून जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून व ते जगवून आपण हे लक्ष्य साध्य करू शकतो. Majhi Vasundhara Abhiyan five point O अंतर्गत लागवड केलेल्या व जगवलेल्या वृक्षांची संख्या नमूद केल्यास दोनशेपैकी गुण देण्यात येतील. तसेच त्यापैकी स्थानिक वृक्ष लावल्यास दोनशेपैकी गुण देण्यात येतील. तुम्हाला अपकीपचा डेटा म्हणजे Majhi Vasundhara Abhiyan one point O, two point O, three point O आणि फोर पॉईंट ओ दरम्यान लावलेली आणि जगवलेली वृक्षांची संख्या नमूद करायची आहे. त्याला दोनशेपैकी गुण आहेत.
एम आय एस भरण्यासाठी आवश्यक असलेले तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने या टूलकिटमध्ये दर्शवण्यात आले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेने केलेल्या कामाचे तपशील गोळा करून ते सेव्ह करून ठेवावे. यामुळे एम आय एस भरताना होणाऱ्या चुका टळतील आणि अचूक माहिती कमी वेळात भरून अर्ली बर्डचे गुण मिळवणे सोपे होईल. आता बघूया पुढचा indicator. One point one point two जिओटॅगिंगसह वृक्षगणना तयारी आणि प्रकाशन यासाठी एकशे पंचवीस गुण ठेवण्यात आलेले आहेत. वृक्षगणना हे वृक्ष आच्छादन आणि प्रजातींच्या विविधतेबद्दल माहिती देणारे एक महत्त्वाचे साधन आहे. दर पाच वर्षांनी एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रातील जमिनीवरील वृक्षांची वृक्षगणना करणे आवश्यक आहे. तसेच पुरातन वृक्षांची पाच वर्षांनी वृक्षगणना करणे अनिवार्य आहे. जिओटॅगिंगसह वृक्षगणना तयारी व प्रकाशन करण्यास पंच्याहत्तर गुण देण्यात येतील. तसेच पुरातन वृक्षांची यादी प्रकाशित करणे व पुरातन वृक्षांच्या देखभालीचा अहवाल प्रस्तुत करण्यात प्रत्येकी पंचवीस गुण देण्यात येतील. आता बघूया पुढचा indicator. One point one point three रोपवाटिकेची निर्मिती यासाठी शंभर गुण ठेवण्यात आलेले आहेत. वनीकरण आणि वृक्षारोपणासाठी रोपं उपलब्ध होतील या हेतूने हा इंडिकेटरचा समाविष्ट करण्यात आला आहे. रोपवाटिकेच्या एकूण क्षमतेसाठी वीस गुण ठेवण्यात आलेले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan five point O दरम्यान रोपवाटिकेत उपलब्ध असलेल्या आणि विक्री केलेल्या रोपांची संख्या, अशी रोपं ज्यांची हाईट चार फूटपेक्षा अधिक असेल त्यासाठी साठ गुण ठेवण्यात आलेले आहेत व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रांसाठी रोपवाटिकेची एकत्रित क्षमतासाठी वीस गुण ठेवण्यात आलेले आहेत. आता बघूया पुढचा indicator. One point one point four नवीन हरित क्षेत्रांचा विकास व देखभाल यासाठी तीनशे गुण ठेवण्यात आलेले आहेत. आपण सगळेच जाणतो, शहरीकरणामुळे कॉन्क्रीटचे जंगल वाढत आहेत तर वन आच्छादन कमी होत आहे. उष्णतेचा प्रभाव कमी करण्यासाठी नवीन हरित क्षेत्रांची निर्मिती करणे गरजेचे आहे. ग्रीन इंडिया मिशन म्हणजे तेहतीस टक्के हरित आच्छादन प्राप्त करण्यासाठी देवराई, पंचवटी, घनवन याची निर्मिती करू शकतो. हरित कवच वाढवण्यासाठी योजना हाती घेतायत की नाही याचे मूल्यमापन हा निर्देशक करतो. नव्याने निर्माण केलेल्या हरित क्षेत्रांसाठी शंभर गुण ठेवण्यात आलेले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan five point O दरम्यान तयार केलेले देवराई, पंचवटी, घनवन यासाठी एकूण शंभर गुण ठेवण्यात आलेले आहेत. तसेच अपकीपचा डेटा प्रस्तुत केल्यास शंभर गुण ठेवण्यात आलेले आहेत. आता बघूया पुढचा indicator. One point one point five लोकजैवविविधता नोंदवही पी बी आर तयारी आणि दस्तऐवजीकरण यासाठी एकशे पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहेत. पी बी आर नोटिफिकेशन दोन हजार दोन आणि दोन हजार चारच्या नुसार प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेने नेटिव्ह बायोडायव्हर्सिटी कॉन्झर्वेशन, प्रोटेक्शन आणि डॉक्युमेंटेशन करणे हा यामागचा उद्देश आहे. मिशन लाईफ अंतर्गत पी बी आर तयार करणे हे याचे लक्ष्य आहे.
यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था जैवविविधतेच्या संवर्धनासाठी उपाययोजना हाती घेतायत की नाही याचे मूल्यमापन हा निर्देशक करतो. जैवविविधता व्यवस्थापन समिती बी एम सी गठीत करणे, बी एम सीने घेतलेल्या बैठकींची संख्या, Majhi Vasundhara Abhiyan five point ओच्या आधी व दरम्यान बी एम सीद्वारे लोकजैवविविधता नोंदवही पी बी आर तयार व मंजुरी केल्यास, महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाला एम एस बी बी लोकजैवविविधता नोंदणी पी बी आर सादर केल्यास, बी एम सी कृती आराखडा तयार केल्यास, जैवविविधता कायदा दोन हजार दोन अंतर्गत क्षमता वर्धन कार्यक्रमाची संख्या असले तर प्रत्येकी वीस गुण देण्यात येतील. जैवविविधता वारसा स्थळाची यादी जारी केल्यास तीस गुण दिले जातील. आता बघूया पुढचा indicator. One point one point six मातीच्या माध्यमातून कार्बन सिंक करणे, यासाठी एकशे पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहेत. वृक्ष हे मातीद्वारे कार्बन संचयन करतात. पंच्याहत्तर टक्के कार्बन पूल हा मातीद्वारे होतो, यामुळे नैसर्गिक कार्बन सायकल राखण्यास मदत होते. कंपोस्टिंग प्रक्रियेद्वारे ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून खतनिर्मिती करणे, त्याचे मूल्यमापन हा निर्देशक करतो. एफ सी ओ नॉर्म्सच्यानुसार कंपोस्ट क्वालिटी रिपोर्ट प्रस्तुत केल्यास वीस गुण देण्यात येतील. किती पर्सेंटेज कंपोस्ट विकले किंवा स्वतः वापरले यानुसार गुण देण्यात येतील. जमिनीच्या आरोग्यासाठी चाचणी केलेल्या शेतजमिनीची टक्केवारी सादर केल्यास तीस गुण देण्यात येतील. तसेच मृदा आरोग्य कार्ड म्हणजे सॉईल हेल्थ कार्ड असलेल्या शेतकऱ्यांची टक्केवारी सादर केल्यास वीस गुण देण्यात येतील. आता बघूया पुढचा indicator. One point one point seven bamboo, खस, शेवगा लागवड, यासाठी एक हजार पाचशे गुण ठेवण्यात आलेले आहेत. बांबू, खस, शेवगा हे जलद वाढणारे वृक्ष आहेत. बांबू म्हणजे ग्रीन गोल्ड. एक हेक्टर बांबू साठ टन कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो, जे इतर वृक्षांच्या तुलनेत तीस पट जास्त आहे. याची लागवड निकृष्ट जमिनीवर, नदीकिनारी करू शकतो. बांबू हा लो मेंटेनन्स क्रॉपसुद्धा आहे. खस गवत याची आपण ओढे, नदी नाले किनारी लागवड करू शकतो. यामुळे मातीची धूप रोखली जाते आणि सॉईल हेल्थ मेंटेन होते व पाण्याचे शुद्धीकरण होते. शेवगा याचे सुद्धा अनेक औषधी उपयोग आहेत व याचे आंतरपीक म्हणून सुद्धा वापर करू शकतो. हे तीन नेटिव्ह स्पीशीज असल्या कारणामुळे याची वाढ चांगल्या पद्धतीने होते. बांबू, खस, शेवगा लागवडीबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित करून त्याची संख्या तिमाहीनुसार जतन करून ठेवायची आहे. प्रत्येक तिमाहीसाठी शंभर गुण ठेवण्यात आलेले आहेत.
Majhi Vasundhara Abhiyan five point O दरम्यान लागवड केलेल्या आणि जगवलेल्या झाडांची एकूण संख्या नमूद करायची आहे. त्यासाठी हजार गुण ठेवण्यात आलेले आहेत. बांबू लागवडीसाठी पाचशे गुण ठेवण्यात आले आहेत. खस लागवडीसाठी दोनशे पन्नास गुण ठेवलेले आहेत व शेवगा लागवडीसाठी दोनशे पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहेत. बांबू स्पर्धेअंतर्गत लक्ष्य पूर्ण केल्यास दोनशे गुण देण्यात येतील. आता बघूया पुढचा indicator. One point one point eight बीज संकलन केंद्र यासाठी एकशे पन्नास गुण ठेवण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या वृक्ष प्रजातींच्या बियांचे संरक्षण करून योग्यरित्या साठवण्याचे हे ठिकाण आहे. या जतन करून ठेवलेल्या बीजांपासून स्थानिक स्वराज्य संस्था अनेक उपक्रम हाती घेऊ शकतात. उदाहरणार्थ रोपवाटिकेला पुरवठा, बीजपेरणी करण्यासाठी, सीडबॉल किंवा बीज गोळे तयार करण्यासाठी. बीज गोळे करणे, योग्यरित्या साठवणे व त्याचे वितरण करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था किती प्रयत्न करतात याचे मूल्यमापन हे निर्देशक करते. बीज संकलन व बीज गोळे किंवा सीडबॉल बनवण्यासाठी जनजागृती केल्यास पंचवीस गुण दिले जातील. बीज संकलन केंद्र उपलब्ध असल्यास पं पंचवीस गुण दिले जातील. एकत्रित साठवलेल्या स्थानिक झाडांच्या बियांचे प्रमाण किलोमध्ये सादर केल्यास पन्नास गुण दिले जातील. बीज गोळे किंवा सीडबॉल बनवण्यासाठी बियांचा वापर केल्यास पंचवीस गुण दिले जातील व वृक्षारोपणासाठी बियांचा वापर केल्यास पंचवीस गुण मिळतील. आता बघूया पुढचा indicator. One point one point nine शाश्वत शेती यासाठी दोनशे गुण ठेवण्यात आलेले आहेत. शाश्वत शेतीचे प्राथमिक उद्दिष्ट म्हणजे जैवविविधता आणि पर्यावरणीय समतोल राखणे आहे. यामुळे मातीचे आरोग्य सुधारते आणि ग्रीन हाऊस गॅसचे उत्सर्जन कमी करण्यासाठी उपयोग होते. सस्टेनेबल फार्मिंगचे काही महत्त्वाचे घटक आहेत. स्थानिक पातळीवर उपलब्ध साधनांचा वापर, सेंद्रिय खताचा वापर, ठिबक सिंचन, पावसाचे पाणी साठवणे, क्रॉप रोटेशन टेक्निक वापरणे, पेस्ट कंट्रोल मेथड, नायट्रोजन खताचा वापर कमी करणे इत्यादी. मिलेट फार्मिंग म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी इत्यादीची लागवड. कमी गुंतवणूक आणि कमी वेळेत अधिक पीक यामुळे आर्थिक फायदा होतो. Majhi Vasundhara Abhiyan five point O पूर्वी व दरम्यान सेंद्रिय शेती अंतर्गत समाविष्ट असलेली शेती जमिनीचे प्रमाण प्रस्तुत केल्यावर पन्नास गुण देण्यात येतील. तसेच Majhi Vasundhara Abhiyan five point O दरम्यान मिलेट शेतीस प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केलेल्या जनजागृती उपक्रमांची संख्या नोंदवल्यास पंच्याहत्तरपैकी गुण देण्यात येतील. मिलेट शेतीखाली समाविष्ट असलेल्या शेतजमिनीचे टक्केवारी प्रमाण नोंदवल्यास पंचवीस गुण देण्यात येतील. असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.